नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे, ज्या क्षणाची तुम्ही आता इतक्या आतुरतेने वाट बघत होतात. तर मित्रांनो, मालिकेमध्ये आता अर्णवला अविनाश मामाने राकेशबद्दल सत्य सांगितलेले असते. आता राकेश मात्र त्याला अगदी तो बेफिकीर असतो, कारण त्याला असं वाटतं की अर्णव आपल्याशी इतकं चांगलं बोलतोय म्हणजे त्याला आपल्याबद्दल काही संशय नाही, त्याच्या मनामध्ये सत्य काही नाही, परंतु आता आपल्याला बेफिकर राहून चालणार नाही. आणि त्याच वेळेस आता अंजलीला चक्कर येते आणि अंजलीला आता प्रेग्नेंट आहे असं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर अर्णव जेव्हा घरी येतो तर अंजली त्याला ती गुड न्यूज देते. परंतु आता मित्रांनो, अर्णवला इतका आनंद झालेला असून सुद्धा अर्णव मनात विचार करतो, आता जर ताईला हे सर्व सांगितले तर मात्र जर आता ताईला हे सांगितले की राकेश म्हणजे जीजू आता ताई तुला सुद्धा फसवतात, परंतु आता जीजू का असं करत असतील, का ते आपल्यापासून अशी लफाछपी करत असतील, म्हणजे आपण त्यांना इतकं मानत होतो की ते खरंच खूप चांगले आहेत, परंतु ते इतके खोटं वागतील अशी मी कधीही अपेक्षा केली नव्हती. परंतु आता मात्र ताईला काही न सांगता मात्र जीजूला धडा शिकवावाच लागेल. त्यानंतर मात्र आता मित्रांनो, राकेश समोर तर राकेश आता अर्णवलाही माहिती नाही असं राकेशला असे वाटते, परंतु अर्णव समोर आता राकेशचा खरा चेहरा आलेला असतो. तेव्हा राकेश आता विचार करतो की अर्णव अंजलीला असं का म्हटलं असेल की ताई हे बघ, मी तुला एक गोष्ट विचारू का, कारण इतकी आनंदाची बातमी देऊन सुद्धा तुम्हाला विचारलं की तू इतका डिस्टर्ब का आहे, तर त्याचं एक खास असं महत्त्वाची गोष्ट आहे, ती मी तुला सांगू किंवा नको सांगू. परंतु आता राकेश तेथे असतो. राकेश मात्र आता तेथे असताना मात्र अर्णवला असं वाटतं की जर आपण जीजू समोर मात्र ताईला हे सर्व सांगण्याचा जर प्रयत्न केला तर आता ताईच्या होणाऱ्या बाळावर परिणाम होईल, ताईला आता टेन्शन द्यायला नको. आणि आता जीजू समोर जर हे सर्व सांगितले तर मात्र हा नक्की सावध होऊ शकतो. त्यामुळे मात्र आता मला हे अविनाश मामा आणि आकाश आमच्या तिघांमध्ये ठेवावे लागेल, परंतु नाही, ईश्वरीला आता हे मला सांगावंच लागेल. मी ईश्वरीपासून नाही हे लपवू शकत. जर ईश्वरीला मी हे सर्व सांगितले तरच माझं मन हलकं होईल आणि ईश्वरी मला यातून काहीतरी मार्ग दाखवण्यासाठी नक्की प्रयत्न करेल. तेव्हा मात्र आता राकेश ईश्वरीला सर्व खरं सांगण्याचं ठरवतो. अंजली आता विचारत असते. अंजली म्हणते की आता माझी इतकी आनंदाची बातमी आहे, परंतु अर्णव काय इतका डिस्टर्ब असेल, एकतर तो ईश्वरीला मिळवण्यासाठी इतके प्रयत्न करतोय, मग नक्की असं काय झालं असेल? आणि खरंच त्याचं ईश्वरीवर खूप प्रेम आहे, ईश्वरीला सुद्धा आता आपल्याला हे सर्व सांगावे लागेल. त्यानंतर मात्र अर्णवने आता ईश्वरीला अंजलीसाठी घरी बोलावलेलं असतं, कारण आता ईश्वरीच आहे तर अंजलीची ती जी काही काळजी आहे तर ती घेऊ शकते. दुसरं कोणीही अंजलीची अशी काळजी नाही घेऊ शकणार. त्यामुळे आता ईश्वरीच आहे की फक्त आपल्या अंजली ताईला ती जे काही हवं नको ते सगळं काही देऊ शकते. त्यामुळे आता ईश्वरीलाच आपण आता या घरामध्ये कायमचं ठेवून घेऊयात. त्यानंतर आता इकडे ईश्वरी तर खूपच खुश असते. ईश्वरी आता इतकी खुश असते कारण सुप्रियाला ती सगळं काही सांगत असते, कारण आता अर्णव तिच्यासाठी इतकं काही करतो. तर आता सुप्रिया म्हणते की खरंच ईश्वरी, अर्णव तुझ्यासाठी किती काही करतो बघ ना. आणि तो तर आता म्हटला की आम्ही एकमेकांचे फ्रेंड सुद्धा आहोत. अगं कोणताही फ्रेंड आपल्या फ्रेंडसाठी इतकं नाही करू शकत इतका अर्णव तुझ्यासाठी करतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणून जाते की अर्णव राजशिर्के खडूस आहेस तर तसे, कारण मला तर असं वाटलं होतं की अर्णव राजशिर्के खरंच एक भडकूचंद आहे, कायम सतत अगदी असा भांडणारा, कायम कोणती कधीही तो असं गोड न बोलणारा. कारण जेव्हा त्याची आणि माझी भेट एका गैरसमजातून झाली होती आणि तेव्हाच मात्र मला असं वाटलं होतं की नक्की हा भडकूचंद अगदी चांगला नाही, त्याला माणुसकी वगैरे काही नाही, तर फक्त आणि फक्त पैसा त्याच्यासाठी महत्त्वाचा आहे. परंतु आता मात्र अर्णव सर खूपच बदलले. आता राजशिर्के म्हटल्यानंतर सुप्रिया विचार करत असते. सुप्रिया म्हणते की राजशिर्के नाव तर मी कुठेतरी ऐकलेलं आहे, नक्की हे राजशिर्के तर साहेब नसेल ना, म्हणून ती आता अर्णवशी बोलण्याचं ठरवते. त्यानंतर मात्र आता अर्णवचा हा ईश्वरीला कॉल आलेला असतो. तो ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी आत्ता तू माझ्यासोबत बाहेर येशील का? ईश्वरी म्हणते की सर अहो काय बोलतात इतक्या रात्री, अहो किती वाजले माहिती आहे का तुम्हाला? अर्णव म्हणतो की नाही ईश्वरी, मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे आणि तुला खरंच एक अगदी महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणत असते की बरं ठीक आहे सर, मी येते. त्यानंतर मात्र आता सुप्रिया सुद्धा विचार करते, अर्णव जर आता त्याच राजशिर्के साहेबांचा मुलगा असेल, कारण अर्णव तर त्याच्या वडिलांविषयी इतका द्वेष का मानत असेल, नक्की काय असं असेल. तेव्हा आता इकडे ईश्वरी आता सांगायला येते. ईश्वरी आता आईला म्हणते की हे बघ आई, अर्णव सरांचं माझ्याकडे एक काम होतं, त्यांनी मला आत्ताच्या आत्ता भेटायला बोलावले, तर मी जाऊ का? तर सुप्रिया म्हणते की हो जा. तर आता अर्णव आणि ईश्वरी बाहेर गेलेले असतात. आता मस्त आईस्क्रीम खातात ईश्वरीच्या आणि अर्णवच्या आवडती आईस्क्रीम मात्र सगळ्यांनी खाल्लेली, त्या दोघांनी खाल्लेली असते. अर्णव आणि ईश्वरी आता खुश असतात, परंतु अर्णव थोडासा डिस्टर्ब असतो. तर ईश्वरी विचारते की अर्णव सर काय झाले, तुम्ही कशाचा इतका विचार करतात? अर्णव म्हणत असतो की हे बघ मिस इंदोर, मला एक आनंद इतका गोष्टीचा झालेला आहे, कारण मला तो आनंद सांगावासा सुद्धा वाटतो, परंतु एक असं सत्य आहे दडलेलं, तर ते सत्य सुद्धा माझ्या समोर आले आणि जर ते सत्य मी अगदी स्वीकारलं तर त्यात म्हणजे माझ्या अंजलीताईचा हा प्रश्न आहे, तिचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतो. नक्की मी काय करू हेच मला नाही समजत. ईश्वरी विचारते की सर अहो नक्की काय झालं, कसला तुम्ही इतकं विचार करतात, कशाबद्दल बोलतात, अंजली ताईबद्दल काही झाले का? तेव्हा आता ईश्वरीला असं विचारल्यानंतर अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, हे जे काही आज मी तुला सांगतो ते फक्त आणि फक्त आपल्या दोघांमध्येच असेल, तू इतर कुणालाही त्याबद्दल सांगू नकोस. कारण हे बघ, लहानपणी जेव्हा माझी आई मला सोडून गेली तर माझा सांभाळ अंजली ताई आणि आजी दोघांनी दोघींनी केला आणि खरंच मला त्या व्यक्ती इतक्या आवडत्यात, खरंच मी त्यांना कधीही मी म्हणजे नाही विसरू शकत, मी त्यांना खरंच खूप मान देतो. त्यानंतर मात्र आता लगेच अर्णव सांगायला सुरुवात करतो की हे बघ ईश्वरी, अगं अंजलीताई प्रेग्नेंट आहे, अंजलीताई प्रेग्नेंट आहे असं म्हटल्यानंतर ईश्वरीला खूप आनंद होतो. ईश्वरी म्हणते की खरंच ही तर खूप आनंदाची बातमी आहे आणि सर तुम्हाला किती आनंद व्हायला पाहिजे, पण तुम्ही इतके डिस्टर्ब का दिसतात बरं? तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघ, अंजलीताई अगदी प्रेग्नेंट आहे हे कळल्यानंतर मी मामा होणार आहे. ईश्वरी मला इतका आनंद झाला, कारण आईनंतर फक्त आणि फक्त अंजली ताईच माझ्या इतकी जवळची आहे, तीच मला कायम समजून घेऊ शकते. परंतु हे बघ, माझ्या जे काही वडील आहे तर त्या वडिलांनी मात्र माझ्या आईला फसवले आणि शेवटी आईसमोर हे सत्य आल्यामुळे मात्र आम्ही पर पोरके झालोत. आई आणि बाबा हे दोघे आम्हाला सोडून गेलेत. तेव्हापासून मी माझ्या जे वडील आहे, जे वडील होते राजे शिर्के, तर त्यांचं नावसुद्धा घेत नाही. त्या माणसाचा कायम मी अगदी असा करत आहे, कधीही त्या माणसाला मी माझा वडील कधीही म्हणणार नाही. कारण आईची जी काही आत्महत्येला कारणीभूत होती तर ते केवळ माझे वडील. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर अशी काय चूक त्यांच्याकडून झाली होती? तेव्हा आता अर्णव म्हणतो की त्यांनी माझ्या आईला फसवले होते म्हणून माझ्या आईने आत्महत्या केली आणि जे काही झालेला प्रकार आहे सर्व काही अर्णव आता ईश्वरीला सांगतो. ईश्वरीला हे ऐकल्यानंतर धक्का बसतो आणि आता विचार कर ईश्वरी, तीच वेळ माझ्या अंजली ताईवर आलेली आहे. कारण जे माझे जिजू आहे तर ते जिजूसुद्धा असाच धोका माझ्या अंजली ताईला देतात. कारण आज जिजू नागपूरला गेलेले त्यांनी सांगितले आणि नागपूरला गेल्यानंतर ते जे काही आता घडलेला प्रकार आहे अर्णव सगळं काही सांगतो.
आणि हे बघ, मागच्या वेळेस जेव्हा ते इंदोरला गेले होते तेव्हा मात्र तरीसुद्धा आमच्याशी ते खोटं बोलले, कारण ते इंदोरला होते परंतु त्यांनी आम्हाला पुण्याला असल्यासारखं सांगितलं होतं. अशा एक नाही तर बऱ्याचशा जे काही त्यांच्या संशयित अशा घटना मात्र माझ्यासमोर आल्यात. अविनाश मामाने सगळं काही पुरावेसहित शोधून काढले, पण जीजू असं खोटं बोलत आहे म्हणजे ते अंजली ताईला सुद्धा फसवतात. त्यामुळे मात्र आता जे काही माझ्या बाबतीत घडले तर ते आता अंजली ताईच्या बाबतीत घडायला नको, कारण मी आत्तापर्यंत आई आणि वडिलांशिवाय राहिलो आणि तेच म्हणजे जो माझा येणारा भाचा किंवा भाची आहे तर त्याच्या जीवनात सुद्धा असं काही व्हायला नको. त्यामुळे मात्र आता जे जीजू आहे तर त्यांना धडा शिकवावाच लागेल, कारण जी काही वेळ माझ्यावर आली होती आणि अंजली ताईवर आली होती तर ते होणाऱ्या माझ्या भाचा किंवा भाची यांच्यावर यायला नकोय. जीजू जर माझ्या अंजली ताईला फसवत असतील तर मात्र मी त्यांना धडा शिकवणार आणि अंजली ताईला म्हणजे जे काही अगदी तिच्या जो काही सुखाचा संसार आहे तर त्यात म्हणजे ती सुखाने राहायला हवी. जी वेळ माझ्या आईवर आली होती ती माझ्या ताईवर ती वेळ यायला नको, म्हणून मात्र आता मला लक्ष घालावे लागेल आणि त्यासाठी ईश्वरी तू मला मदत कर. ईश्वरी म्हणते की हे बघा सर, एकतर अंजली ताई हे माझ्या ताई आहेत, मी त्यांच्यासाठी कोणतीही मदत करायला तयार आहे. त्या जर अगदी आनंदात राहिल्या तरच मला आनंदी वाटेल. हे बघा, त्यांच्याशी जे काही माझं नातं आहे ते कधीही मी नाही विसरणार. त्यामुळे सर काही मदत लागली तर मला तुम्ही नक्की सांगा. अर्णव सरांनी जेव्हा आता त्यांच्या वडिलांचं हे सत्य सांगितलेलं असते तेव्हा आता ईश्वरीला अगदी धक्का बसलेला असतो. ईश्वरी विचार करते म्हणजे अर्णव सरांना वडिलांचा त्यांच्या इतका रागराग होता, इतका द्वेष ते करत होते आणि त्यांनी त्यांच्या आईला फसवले म्हणून त्यांनी आत्महत्या केली. हे सत्य आता अर्णवने ईश्वरीला सांगितल्यानंतर आता एक खूप मोठा सत्याचा उलगडा होणार असतो, कारण आता अंजलीवर ही वेळ यायला नको म्हणून अर्णव आता राजेशला कसा धडा शिकवणार असतो. परंतु त्या अगोदर मात्र आता जो राजेश आहे जर त्याचं सत्य आता ईश्वरी अर्णवसमोर कसं घेऊन येणार असते, म्हणजे अर्णवसमोर आणखीन आता अनेक असं सत्याचा उलगडा होऊन अर्णव हा ईश्वरी आणि राकेश यांच्याबद्दल जो काही त्याचा गैरसमज आहे तो ईश्वरी दूर करणार असते आणि शेवटी अर्णव आणि ईश्वरी मिळून राकेशला धडा शिकवणार असतात. अंजली ताईला काही न कळून देता मात्र राकेशला ते कसं वट्टीवर आणतात. जी वेळ आपल्यावर आली तर ती अंजली ताईच्या होणाऱ्या बाळावर यायला नको म्हणून मात्र आता जे काही सत्याचा उलगडा आहे तर तो होणार असतो. परंतु त्या अगोदर मात्र मित्रांनो सुप्रिया मात्र आता विचार करत असते की अर्णव नक्की राजा शिर्के यांचाच मुलगा आहे का? म्हणून आता ईश्वरी घरी आल्यानंतर सुप्रियाला सर्व काही सांगते. सुप्रियाला मात्र आता ही घटना ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का बसलेला असतो. सुप्रिया म्हणते की अर्णव दुसरा तिसरा कोणी नसून तो तर राजा शिर्के साहेबांचा मुलगा आहे. परंतु आता अर्णवचा हा झालेला गैरसमज आहे तर तो आपल्याला दूर करावा लागेल, कारण त्याचे जे काही वडील होते तर ते एक चांगले आणि त्यांनी काही न करता त्यांच्यावर जे काही आरोप झालेले आहेत तर ते आरोप आपल्याला दूर करावे लागतील. अर्णवच्या मनात जे काही आपल्या बाबाविषयी द्वेष आहे तर तो मात्र आपल्याला मिटवावा लागेल असे आता सुप्रियाने ठरवलेले असते. कारण एका बापाबद्दल एका मुलाने करून घेतलेला हा गैरसमज खूप मोठा आहे आणि त्यात म्हणजे आता त्यांची जी काही पत्नी होती तिने सुद्धा आत्महत्या केली आणि या घटनेमुळे आता अर्णव आणि अंजली हे पोरके झालेत. आता हे सगळं काही आहे तर ते सगळे गैरसमज मिटून मात्र अर्णवला आपल्या वडिलांचं प्रेम मिळवून द्यायला हवं असे आता सुप्रिया ठरवते. तेव्हा मित्रांनो, आता राकेशला धडा शिकून मात्र अर्णवचा जो काही आपल्या बाबाविषयी झालेला गैरसमज आहे तर सुप्रिया तो कसा दूर करते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.